नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपला जिल्हा न्यायालय भरती 2024 लेक्चर क्रमांक 3 मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे सामान्य विज्ञानचे IMP 50 प्रश्न. आपण याच्या आधी पाहिले होते इतिहासाचे 50 प्रश्न, त्याच्या अगोदर अभ्यासक्रमावरती पहिले लेक्चर होतं आणि आता हे तिसरं लेक्चर सामान्य विज्ञानावरती आहे. असं जिल्हा न्यायालय असेल, पंचायत राज असेल, संगणक असेल, याच्यावरती पण आपण वेगवेगळे लेक्चर पाहणार आहे. त्यासाठी हा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करणारे लिपिक आणि शिपाई आणि लघुलेखक, लघुलेखकला ॲक्च्युली परीक्षा होणार नाही, मात्र लिपाई आणि शिपाई या लिपिक आणि शिपाई या पदासाठीचे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, अतिशय महत्त्वाचे. नक्की लेक्चर पाहून घ्या. जिल्हा न्यायालयासाठी संपूर्ण माहिती भेटणार आहे. सायन्सचं आहे. 50 प्रश्नातले 2-3 क्वेश्चन तुम्हाला रिपीट या ठिकाणी परीक्षेला TCS मध्ये दिसू शकतात. सामान्य विज्ञानाचे IMP प्रश्न नक्कीच पहा, कारण का अतिशय महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची, आपल्या हारदे सर संचालित हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची जी जिल्हा न्यायालय भरतीची जम्बो टेस्ट सिरीज आहे लिपिक आणि शिपाई पदाभरतीसाठीची, ती टेस्ट सिरीज आपली ऑलरेडी 2 बॅच सुरू आहेत आणि आजच्या दिवसच फक्त तुम्हाला ॲडमिशन, फक्त रविवार आजच्या दिवसापुरतं तुम्हाला ॲडमिशन घ्यायला संधी आहे. तुम्ही आज ॲडमिशन घेऊ शकता. फक्त 60 रुपयामध्ये 2000 प्रश्नांचा सराव तुमच्या या ठिकाणी होईल. हारदे सर, माझा मोबाईल नंबर आहे या ठिकाणी, हा माझा मोबाईल नंबर दिसतो तुम्हाला. ह्या माझ्या मोबाईल नंबरवरती मला संपर्क करा, व्हॉट्सअपला SMS करा. जे नवीन विद्यार्थी त्यांना ज्यांना माझा व्हॉट्सअपचा अजूनही स्टेटस दिसत नाही, त्याच्या माध्यमातून माहिती भेटत नाही त्यांच्यासाठी, कारण सर्वांना TCS pattern होता. आणि ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश घ्यायचे त्यांनी या नंबरवरती संपर्क करा. नाव पण सर्च, हे नाव जे दिसते खाली कंसात चेतन देशमुख, ते नाव सर्च करा, त्याच्यावरती 60 रुपये पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट पण त्याच नंबरवर पाठवा. कॉल करण्याची आवश्यकता नाही. व्हॉट्सअपला SMS केला तरी तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळून जाईल. आलं लक्षामध्ये? तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आपल्या आजचे सायन्सच्या प्रश्नाकडे जातो. सायन्सचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. सायन्सचे प्रश्न पाहत असताना पहिल्याच क्वेश्चनकडे जातोय. मात्र एक लक्षात ठेवा, आता या ठिकाणी जर पूर्ण क्वेश्चनचं प्रत्येकाचं जर विश्लेषण करत बसायचं म्हटल्यानंतर आपल्याला खूप वेळ जाईल, म्हणून मी फास्टमध्ये सगळे फक्त प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर जे महत्त्वाचे IMP question आहेत तेच तुम्हाला फक्त त्या ठिकाणी सांगतोय. तुम्ही सर्वांनी काय करायचे त्या प्रश्नाचं हे करायचं. आलं लक्षामध्ये? पहिल्याच प्रश्नाकडे जातो मी. क्युसेक हे टिंबटिंब मापनाचे साधन आहे. आपल्याला माहिती आहे क्युसेक हे पाण्याचा प्रवाह जे मापायचं आहे त्याचं साधन आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. TMC वेगळं आणि क्युसेक वेगळं मित्रांनो, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? हा 1000 मिलियन क्यूब म्हणजे TMC. आलं लक्षामध्ये? TMC म्हणजे काय? 1000 मिलियन क्यूब म्हणजे TMC. आलं लक्षामध्ये? पाण्याचा प्रवाह. दुसऱ्या क्वेश्चन का जातो आपण. ध्वनीची तीव्रता खालीलपैकी कशामध्ये मोजली जाते? आपल्याला माहिती आहे ध्वनीची तीव्रता खालीलपैकी डेसिबलमध्ये मोजली जाते मित्रांनो. आलं लक्षामध्ये? रिश्टर स्केलमध्ये आपण भूकंपाची तीव्रता मोजली जाते आणि ध्वनीची तीव्रता आपण डेसिबलमध्ये मोजतो. तिसऱ्या क्वेश्चनकडे जातो आपण. पदार्थाचा सर्वात लहान कणाला टिंबटिंब असं म्हणतात. पदार्थाचा सर्वात जो लहान कण असतो मित्रांनो त्याला अणू असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, रेणू नाही, त्याला अणू असं म्हटलं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन होता टिंबटिंब हे दाबाचे एकक आहे. मित्रांनो, दाबाचे एकक जर विचारलं तर न्यूटन, जूल आणि आर्गन आहे, तर पास्कल हे आपलं काय दाबाचं एकक आहे. नंतरचा पुढचा क्वेश्चन होता खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजतात? आणि साधनाने जे हृदयाचे ठोके मोजले जातात ते हृदयाचं म्हणजे ते जे साधन आहे ते गळ्यामध्ये असतं मित्रांनो डॉक्टरांच्या, ते म्हणजे स्टेथोस्कोप. याने काय केलं जातं, मोजले जातात. क्वेश्चन नंबर 6कडे जातो आता आपण. डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो, कारण त्यांचे काय होतं आपल्याला माहिती, ते उगाळल्या जातात किंवा हवेवरती त्यांचं संप्लवन होतं, त्याच्यामुळे त्याचं उत्तर संप्लवन होतं. बंदुकीतून गोळी सुटल्यावर त्यामध्ये कोणती ऊर्जा असते? मित्रांनो, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर ज्यावेळेस बंदूक स्थितीमध्ये असते, म्हणजे स्थित म्हणजे एकाच जागेवर स्थिर असते, नंतर ज्यावेळेस गोळी सुटते त्यावेळेस ती स्थितीत ऊर्जातून गतिज ऊर्जा तिचं रूपांतर होतं, म्हणून त्याचं उत्तर काय? गतिज ऊर्जा त्याचं उत्तर आहे. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूंचे प्रमाण वाढते? मित्रांनो, जीवाश्म ज्वलनाच्या प्रवाह याच्यामुळं जीवाश्म ज्वलनामुळे मित्रांनो कार्बन डायऑक्साईड या वायूचं प्रमाण या ठिकाणी वाढत असतं. ते पुढचा क्वेश्चन करतो आपण. तुर्भे येथे असणाऱ्या अणुभट्ट्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या भट्टीचा समावेश नाही? तर मित्रांनो, तुर्भे या ठिकाणी ज्या भट्ट्या आहेत त्या भट्ट्यांमध्ये मित्रांनो ज्या आपल्या काही भट्ट्या आहेत त्यामध्ये सायरस पण आहे मित्रांनो, झरलिना पण आहे, पौर्णिमा पण आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मर्जिना ही नावाची भट्टी त्या ठिकाणी नाही. ज्या तापमानात हवा बाष्पाने शेवटपर्यंत पहा बरं, महत्त्वाचे क्वेश्चन आहे, सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चला पटापट सर्वजण चॅनल लगेच सबस्क्राईब करा. केलं का? ओके, चला. ज्या तापमानात हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास मित्रांनो गोठण बिंदू असं म्हटलं जातं, लक्षात घ्या, गोठण बिंदू. पाणी कोणत्या तापमानाला उकळते असा प्रश्न आहे. तर पाणी मित्रांनो जे आहे पाणी आपलं आहे पूर्णपणे 100 डिग्री अंश तापमानाला उकळलं जातं. त्यानंतर मानवी डोळ्याचे सुस्पष्ट लघुत्तम अंतर किती आहे? तर मित्रांनो मानवी डोळ्याचं सुस्पष्ट लघुत्तम अंतर असतं 25 सेंटीमीटर. त्याला फोकल लेंथ असं म्हटलं जातं, का ज्या अंतरावरून आपल्याला व्यवस्थितरित्या डोळ्याने वाचता येऊ शकतं हातात धरलेली वस्तू किंवा पुस्तक, त्याला फोकल लेंथ असं म्हणतात. ती आहे मित्रांनो 25 सेंटीमीटर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो आपला, ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये टिंबटिंब असतो. तर ध्वनीचा वेग आहे मित्रांनो हा हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक असतो. आपल्याला पोहत असताना पण तुमच्या काही गोष्टी लक्षात येत असते ना आवाज दिल्यानंतर, आलं लक्षामध्ये? ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक असतो. ध्वनीच्या कोणत्या तत्वावर सोनार हे तंत्रज्ञान चालते? तर सोनार हे जे तंत्रज्ञान आहे मित्रांनो समुद्रातील तर पाण्यामधील तंत्रज्ञान, तर हे प्रतिध्वनी या तंत्रज्ञानावरती ते चालत जातं. ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम टिंबटिंब साली अस्तित्वात आला. तर ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम हा 2000 साली अस्तित्वात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातो आपण. हर्टज हे टिंबटिंब मापनाचे एकक आहे. मित्रांनो हर्टजमध्ये आपल्याला वारंवारता जी आहे हे मोजली जाते, लक्षात ठेवा, हर्टजमध्ये आपण वारंवारता मोजली जाते. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातो आपण. वाहनाचा आरसा तयार करण्यासाठी कोणता आरसा, सॉरी, वाहनाचा आरसा तयार करण्यासाठी कोणता आरसा नव्हे तर कोणती काच किंवा आरसा वापरतात. वाहनाचा आरसा नव्हे तर वाहनामध्ये कोणता आरसा? मित्रांनो वाहनामध्ये तुम्ही पाहू शकाल जो आरसा असतो त्याच्यामध्ये किती लांब गाडी असली तरी ती गाडी आपल्याला खूप जवळ आणि एकदम स्पष्ट दिसते, तो बहिर्वक्र आरसा असतो, लक्षात ठेवा. काथोड किरण टिंबटिंब हे कण तरंग आहेत. काथोड किरण हे ऋणविद्युत प्रभारित आहेत, लक्षात ठेवा. काथोड किरण जे असतं कॅथोड तर हे जे आहे ऋण विद्युत प्रभारित आहे. दाढी करताना कोणता आरसा वापरतात? तर दाढी करताना मित्रांनो आपल्याला आहेत आणि आहेत तसंच आणि स्पष्ट आणि एकदम क्लिअर दिसावं म्हणून अंतर्वक्र आरसा त्या ठिकाणी वापरला जातो. गाडीमध्ये बहिर्वक्र आणि दाढी करताना अंतर्वक्र आरसा वापरला जातो, म्हणजे face to face same to same आपल्याला त्या ठिकाणी दिसलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, चुंबकाची आकर्षण शक्ती त्याच्या कोणत्या भागात असते? तर चुंबकाची आकर्षण शक्ती जी असते त्याच्या टोकाशी असते. लक्षात ठेवा, चुंबक आपल्याला टोकाशी असते. तुम्ही पहा, चुंबक जर दोन असतील ते विरोधात केले तर ते चिटकत नाही, लांब पळतात एकामेकापासून. म्हणजे ते जे टोकं जर बरोबर बाजूला एका साईडला केले तरच ते चिकटतात, धन ऋण. आणि लक्षामध्ये नंतर कोणत्या पदार्थावर चुंबकाचा परिणाम होत नाही? तर मित्रांनो रबर या पदार्थावर चुंबकाचा परिणाम या ठिकाणी होत नाही. लोखंड, निकेल, कोबाल्टवरती होतो, मात्र रबरावरती चुंबकाचा या ठिकाणी परिणाम होताना आपल्याला दिसत नाही. दूरदर्शन हे टिंबटिंब प्रकारचं माध्यम आहे. तर दूरदर्शन हे मित्रांनो दृकश्राव्य, दृकश्राव्य म्हणजे तुम्ही पाहू पण शकता, दृष्टी डोळ्याने पाहू पण शकता, म्हणजे चित्र पाहू शकता आणि ऐकू पण शकता, त्याला दृकश्राव्य म्हणतात. फक्त पाहायचं असेल तर त्याला दृक म्हणतात, फक्त ऐकायचं असेल तर त्याला श्राव्य म्हणतात. मात्र दोन्ही पण जर असेल तर त्याला दृकश्राव्य असं म्हटलं जातं आणि दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता वायू निष्क्रिय वायू नाही? खालीलपैकी कोणता वायू निष्क्रिय वायू नाही? मित्रांनो लिथियम हा खालीलपैकी निष्क्रिय वायू नाही. त्यानंतर कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणत्या वायूचा वापर करतात? तर कच्ची फळे पिकवण्यासाठी आपण इथिलीन या वायूचा त्या ठिकाणी वापर केला जातो. मित्रांनो लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्यांच्यावर टिंबटिंब धातूचा थर दिला जातो. लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्यांच्यावरती झिंक धातूचा थर या ठिकाणी दिला जातो. खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षिल्या जातात? तर चुंबकाकडे आकर्षिल्या जाणाऱ्या वस्तूंचा जर विचार करायचा म्हटलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की लोखंडापासून बनवलेल्या पण आकर्षल्या जातात, निकेलपासून बनवलेल्या पण आकर्षल्या जातात आणि कोबाल्टपासून बनवलेल्या पण आकर्षल्या जातात. म्हणजे यापैकी सर्व, म्हणजे सर्वच वरील वस्तू चुंबकाकडे आकर्षिल्या जातात. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातो आपण. धातू ओढून तार काढताना येणाऱ्या गुणधर्माला काय म्हणतात? तर धातू ओढून आपण ज्यावेळेस ती तार काढली जाते तर त्या गुणधर्माला तन्यता असं म्हणतात. किंवा आपण बघा आपली वायर असते, इलेक्ट्रॉनिक्स वायर, कॅबल वगैरे, ज्यावेळेस आपल्याला कुठे जॉईंट द्यायचा असतो त्यावेळेस आपण पकडे काय करतो, ती वरचं जे कॅबलचं वरचं आवरण आहे ते असं काढतो ना, त्यावेळेस ती तार बघा कशी प्रॉपरली दिसते, आपल्या तन्यता असते त्याच्यामध्ये. आलं लक्षामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन होता विसंगत घटक ओळखायचा होता तुम्हाला आणि विसंगत घटक होता मित्रांनो तांबे, ॲल्युमिनियम, पारा आणि लोखंड. हे पारा हा धातू मित्रांनो या तिघांपेक्षाही वेगळा आहे. नेक्स्ट क्वेश्चन का जातो, आम्ल पदार्थाची चव कशी असते? तर आम्ल पदार्थाची चव आहे मित्रांनो ही आम्ल पदार्थ लॅक्टिक आम्लामुळं, लॅक्टिक आम्ल कोणते असते? आम्ल दह्यामध्ये, सॉरी दह्यामध्ये लॅक्टिक आम्ल असतं आणि आम्ल पदार्थाची चव जी असते ही आंबट असते. साहजिक आहे, दही असेल, ताक असेल, आलं लक्षामध्ये, आंबट असते. आणि दह्यामध्ये कोणते आम्ल असतं? लॅक्टिक आम्ल हे दह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी असतं. त्यानंतर मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? जे आपण मतदान करतो त्या मतदानाच्या शाईमध्ये मित्रांनो सिल्वर नायट्रेट, बिबुवा पण असतो मित्रांनो, त्याच्यामध्ये सिल्वर नायट्रेटचा वापर केला जातो, जेणेकरून ते एकदा तुमच्या बोटाला लावून कमीत कमी 8-10 दिवस ते जात नाही. आलं लक्षामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन होता, बर्फामध्ये टिंबटिंब मिसळल्यास तो वितळण्याचा खूप वेळ लागतो. तर बर्फामध्ये मित्रांनो, मीठ जर वितळलं मीठ तर त्याला मीठ जर मिसळलं बर्फामध्ये तर त्याला वितळायला खूप वेळ लागतो. आलं लक्षामध्ये? आपण पाहत असेल ज्या शंकराच्या मूर्ती वगैरे ज्या काही बर्फात बनवल्या जातात किंवा गणपतीच्या मूर्ती ज्या काही बर्फात बनवतात त्याच्यावरती ज्यावेळेस त्या मूर्ती बनवल्या जातात त्यावेळेस त्याच्यावरती मिठाचा मारा केला जातो, जेणेकरून ते मूर्ती जास्त काळ राहतात, त्याचं लगेच पाणी होत नाही आणि वितळलं जात नाही, वितळण्यास खूप वेळ लागतो. नेक्स्ट क्वेश्चन, केक आणि पाव सच्छिद्र आणि हलके होण्यासाठी कशाचा वापर केला जातो? केक आणि पाव सच्छिद्र आणि हलके होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पण माहिती आहे, सोडियम बायकार्बोनेटचा वापर या ठिकाणी केला जातो. आलं लक्षामध्ये? एक मिनिट, तुम्ही पाहू शकता सोडियम बायकार्बोनेट हा जो आपला इथं ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असणार. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता कांदा कापताना कोणता वायू बाहेर येतो? आता ॲक्च्युली या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन, अमोनिया, सल्फर आणि हेलियम दोन ऑप्शन दिसतात, तर ते हे दोन्ही पण उत्तर या ठिकाणी मित्रांनो आपले बरोबर आहे. दोन आता इथं दोन्ही टाकल्यामुळं आपल्याला दोन्ही बरोबर. अमोनिया जर ऑप्शन असेल तर सल्फर असेल तर ते पण बट ठीक आहे, सल्फर नसेल तर अमोनिया असेल तर ते म्हणजे पेपरला असे दोन्ही पण येणार नाही, काळजी करू नका. इथं ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. कांदे बटाटा यांना कोंब फुटू नये म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा करतात? तर कांदे बटाटा यांना कोंब फुटू नये त्यामुळे त्याच्यावरती गॅमा किरणांचा मारा या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातो आपण पाण्याचे रेणुसूत्राकडे. पाण्याचे रेणुसूत्र काय? तर मित्रांनो पाण्याचे रेणुसूत्र काय? तर पाण्याचं रेणुसूत्र आपल्या सर्वांना माहिती, पाण्याचं जे रेणुसूत्र ते आहे H2O, म्हणजे पाण्याचं हे काय मित्रांनो रेणुसूत्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन कडे जातो, तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते? तर आपल्या सर्वांना माहिती तंबाखूमध्ये आपल्याला निकोटीन, हा क्वेश्चन बऱ्याच वेळा आलेला IMP question, IMP, तंबाखूमुळे आपल्याला निकोटीन आढळते. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असते? तर विजेच्या दिव्यामध्ये ही टंगस्टन धातूची तार असते आणि धातू जर विचारला तर नायट्रोजन लक्षात ठेवा, धातू जर असेल तर नायट्रोजन असतो लक्षात ठेवा, आणि तार टंगस्टन, लक्षात, तार कोणती असते? टंगस्टन. न्यूट्रॉनचा शोध कुणी लावला? न्यूट्रॉनचा शोध कुणी लावला? तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे न्यूट्रॉनचा शोध हा जेम्स चॅडविक यांनी न्यूट्रॉनचा काय केलेला आहे शोध लावलेला आहे. जेम्स चॅडविक यांनी न्यूट्रॉनचा शोध लावला. नेक्स्ट क्वेश्चन, चार्ल्स डार्विनने टिंबटिंब या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. तर चार्ल्स डार्विनचा जो ओरिजिनल ऑफ the species हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातो आपण. चार्ल्स हे कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप आहे. कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप जर असेल तर मित्रांनो ते आहे हिरा. हिरा हे सगळ्यात कठीण पण आणि सर्वात शुद्ध स्वरूप असेल कार्बनचं तर काय हिरा या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडं आपण जातोय मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आपला आहे प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? तर प्रकाश वर्ष हे त्या एकूण अंतराचं काय असतं ते एकक असतं. सोने या मूलद्रव्याची संज्ञा आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी सोने या मूलद्रव्याची संज्ञा Ag ही आहे. ॲक्च्युअल दोन ऑप्शन आहेत, दोन्ही पण उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जातोय आता अलीकडचे शेवटच्या क्वेश्चनकडे. डायनामाइटचा शोध कोणी लावला? मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे अल्फ्रेड नोबेल, का ज्यांच्या स्मरणार्थ नोबेल पुरस्काराची सुरुवात झाली 1901ला. त्या नोबेल पुरस्कार ज्यांच्या स्मरणार्थ दिले होते अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध काय केलेला या ठिकाणी लावलेला आहे. CH4 ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? CH4 सर्वांना माहिती आहे मिथेन, मिथेनसाठी CH4 ही रासायनिक संज्ञा वापरली जाते.
आता थोडेसे जीकेचे क्वेश्चन आहे त्या ठिकाणी 5 क्वेश्चन, 45 क्वेश्चन आपण सायन्सचे बघितलेले आहेत. पहा या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नुकतीच कोणाची निवड झाली? तर डॉक्टर नितीन करीर जे आहेत मित्रांनो, यांची महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती झाली. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड झाली का? जे नीती आयोगाचे माननीय मागचे सचिव होते अरविंद पनगारिया यांची 16व्या वित्त आयोगाचे काय झाले मित्रांनो, सचिव म्हणून नियुक्ती, आपलं हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. नुकतेच नीना सिंह यांची कोणत्या केंद्रीय दलाच्या महासंचालकपदी निवड झाली? तर नीना सिंह यांची CISF, लक्षामध्ये central industrial security force CISF यापदी निवड झाली. सर्वात छान डिपार्टमेंट ते CISF मधलं. त्याच्यानंतर शेवटचे सेकंड लास्ट क्वेश्चन, नुकताच जाहीर झालेल्या क्रीडा पुरस्कारांमध्ये किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद पुरस्कार जाहीर झाला? तर त्याच्यामध्ये 2 खेळाडूंना मेजर ध्यानचंद पुरस्कार जाहीर झाला. तर ते I think म्हणतो बॅडमिंटनशी रिलेटेड ते दोन्ही पण खेळाडू आहेत. आणि अर्जुन पुरस्कारचं नाव लक्षात ठेवा, मोहम्मद शमी जो आपला वेगवान गोलंदाज आहे भारतीय संघाचा, त्याला ते झालेलं आहे. आणि शेवटचा आजच्या लेक्चरचा शेवटचा आणि 50वा क्वेश्चन, सध्या भारतात कितवा वित्त आयोग सुरू आहे? तर सध्या भारतामध्ये 15वा वित्त आयोग सुरू आहे आणि आता सुरू नंतर 16वा होईल. मात्र 16वा कधी होईल? 2026ला, म्हणजे 1 एप्रिल 2026, म्हणजे <clears throat> 1 एप्रिल 2026 म्हणजे मार्च, लक्षात ठेवा 31 मार्चपर्यंत याची व्हॅलिडिटी असणार आहे 15व्याची. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे आपला पेपर होता, अतिशय महत्त्वाचे आणि IMP question होते. सर्वांनी अतिशय बारकाईने लक्ष दिलेलं आहे. मात्र जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी माझा हा मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअपला SMS करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपली टेस्ट सिरीज लावायची आहे, टेस्ट सिरीज ज्या विद्यार्थ्यांना लावायची आपली न्यायालयीन टेस्ट सिरीज, त्या न्यायालयीन टेस्ट सिरीजसाठी पण जी जम्बो टेस्ट सिरीज आहे न्यायालयाची जम्बो टेस्ट सिरीज, त्यासाठी पण मला तुम्ही याच नंबरवरती 9766853675 या नंबरवरती मला संपर्क करा. ओके, चालतंय मित्रांनो, thank you. भेटणार आपण परत नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन लेक्चर घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि समोर जे मी पोलीस भरतीसाठी जे काही बुक सांगतोय ते बुक सर्वांनी खरेदी करा, अतिशय महत्त्वाचे बुक असणार आहे. धन्यवाद. पहा मित्रांनो, मिशन खाकी बॅच 1 म्हणजेच महाराष्ट्रात सुरू असलेली सध्याची ऑनलाईन बॅच का मित्रांनो, तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न साकार करू शकता तुम्ही गुरुकुल सोबत. मित्रांनो, त्याचं कारणच असं आहे का गुरुकुलमध्ये जे गुरु आहेत आपल्याला शिकवणारे हे एकदम टॉप एज्युकेटर आहेत का ज्यांना महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी ऑनलाईन शिकवण्याचा मोठा असा अनुभव आहे. आणि मित्रांनो, एक वर्ष कालावधी असणारी एकमेव ऑनलाईन बॅच, ऑनलाईन बॅचचे 2 आणि 3 वर्ष महिन्याचे कालावधी असतात. या ठिकाणी एक वर्षाचा कालावधी असणारी महाराष्ट्रातली एकमेव बॅच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का फक्त 500 रुपयामध्ये ती बॅच आहे आणि अनलिमिटेड व्हिडिओ ॲक्सेस आहे, म्हणजे तुम्ही किती पण वेळा लेक्चर पाहू शकता. अशी ही मिशन खाकी बॅच 1 सुरू झालेली आहे. आत्ता पण तुम्ही बॅचला लगेच ॲडमिशन घेऊ शकता आणि तुम्ही आपलं पोलीस होण्याचं स्वप्न पण साकार करण्यास या बॅचचा खूप मोठा फायदा घेऊ शकता. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही 8600603715 या नंबरवरती संपर्क करून आपण अधिक माहिती मिळवू शकता. त्याचबरोबर आपल्याला प्रवेश जर करायचा असेल तर आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन गुरुकुल VB sir Gurukul academy application पण डाउनलोड करा, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो नक्कीच तुम्ही हे सर्व कामं व्यवस्थित करा.
बॅचचा पण नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, कारण मी त्या दिवशी पण सांगितलं का बॅच महत्त्वाच्या असतात, आपल्याला थोडंसं डायरेक्शनमध्ये मिळण्याचं काम या बॅचमध्ये मिळतं. आणि हे संपूर्ण शिक्षक गुरुकुलचे जे आहे ते टॉपर एज्युकेटर आहेत, चांगल्या पद्धतीने शिकवतात. त्यांनी त्यांनी आपापल्या विषयात आणि आपापल्या कामकाजामध्ये पूर्णपणे मातब्बर आणि नाव कमवलेले असे हे संपूर्ण एज्युकेटर आहे. फक्त 500 रुपयात वर्षभर बॅच आहे, किती वेळा तुम्ही लेक्चर पाहू शकता, अनलिमिटेड लेक्चर तुम्हाला त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर मित्रांनो पोलीस भरती संदर्भात बुकच्या संदर्भात बरेच विद्यार्थी कायम विचारणा करत असतात. तर मित्रांनो हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. नवीन सुधारित 11वी आवृत्ती 2023-24. 10 पुस्तकं 10 वेळा वाचण्यापेक्षा एक पुस्तक वाचा ना आणि भरती व्हा मित्रांनो, कारण का अतिशय चांगलं असं पुस्तक स्मार्ट बुक सिद्धेश्वर हाडबे सरांचं हे सिरीजचं हे स्मार्ट बुक विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर असणारं 35,000 जम्बो पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील QR कोडसह स्मार्ट बुक स्वरूपात सुद्धा उपलब्ध झाले मित्रांनो. लेटेस्ट 2023ची ही आवृत्ती मित्रांनो, 23च्या सर्व प्रश्नपत्रिकांचा सखोल विश्लेषण सुद्धा आहे मित्रांनो. 40,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण the smart book one stop solution मित्रांनो, सगळं काही सोबत आगामी संपूर्ण 2023-24 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेट व डेली सराव प्रश्न संच स्मार्ट QR कोडसह तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर 2004 ते 2023 मध्ये झालेल्या 425 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय, सूक्ष्म घटक न्याय, वर्गीकृत स्मार्ट वर्गीकरण मित्रांनो. हे पुस्तक मिळवण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि संपूर्ण महाराष्ट्र, भारती प्रकाशन पुणे. मग पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जा आणि फक्त 40,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते लगेच पुस्तक काढून देतील. मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशन पुणे, भारती प्रकाशन पुणे. नक्की हे सुद्धा पुस्तक तुम्ही मित्रांनो या ठिकाणी खरेदी करू शकता. ओके.